जोडोलिया धन उत्तम व्यवहारी, उदास विचारी वेच करी. उत्तमची गती तो एक पाविल, उत्तम भोगील जीव खानी.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त प्राप्त स्थळी थोडा आवाज डबल घुमतोय. पवनसुत हनुमंतराय यांच्या पवित्र दरबारामध्ये, नरसिंह भगवान यांच्या पवित्र दरबारामध्ये आज सेवेकरता घेतलेला अभंग श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा सहा चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला योग्य मार्गदर्शन करतात, अर्थात उपदेश करतात. संसारिक जीवनात काय करावं या अभंगातून स्पष्ट करतात. बांधलेली आहे. मला वाटतं सुंदर सुंदर मथुरा निवास नाव बी सुंदर दिले. प्रथमतः या परिवाराला कोटी कोटी धन्यवाद देतो. जोरात टाळी वाजवा त्यांच्यासाठी. मला वाटतं श्री सुभाष प्रभाजी आहेर, श्री संतोष प्रभाजी आहेर, श्री आकाश पांडुरंग आहेर, श्री विकास पांडुरंग आहेर, या सर्व आहेर परिवाराने एकत्र येऊन सुंदर अशी वास्तू निर्माण केलेली, बांधलेली आहे. आज गृहप्रवेश म्हणून कीर्तन आहे, त्या वास्तूची शांती म्हणून कीर्तन आहे. आणि या आहेर परिवाराचा तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग ज्यांच्यामुळे आला, तुमच्यावर माझ्यावर प्रेम करणारे आमचे दिगंबर घोडके दाजी वरखेड, त्यांना बरेचसे मंदिर बांधलेले आहेत. अशी मंदिराचं काम सुंदर करतात. हे बी त्यांनाच बांधले का? वाटाळी वाजवा त्याच्यासाठी. त्यांच्या वतीने आज आमंत्रण आहे आणि या कार्यक्रमाला एक एकाची म्हणून व्यापारी अशी दिग्गज मंडळी आहे.